हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जे काही MPSC mains, PSI, STI कंबाईनच्या जे काही मेन्समध्ये वाक्प्रचार विचारलेले आहेत ना, ते आपण संपूर्ण वाक्प्रचार एकाच लेक्चरमध्ये संपूर्ण क्रिएट करत आहोत. तर चला तर स्टार्ट करूयात. तर फर्स्ट आहे बेलभंडारा उचलणे. बेलभंडारा उचलणे म्हणजे शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. नंतर त्यामध्येच आहे फुले वाहणे. फुले वाहणे म्हणजे कुठल्याही कामी न येणे. नमन करणे. नमन करणे म्हणजे कामाला आरंभ करणे. नमन करणे म्हणजे आणखीन एक दुसरा समान वाक्प्रचार आहे भरतवाक्य म्हणणे. भरतवाक्य म्हणणे म्हणजे कामाला आरंभ करणे. ओके. नंतर सेकंडमध्ये बघा ताबूत थंड होणे. ताबूत थंड होणे म्हणजे आवेश ओसरून जाणे. नंतर बी आहे जोखडात अडकविणे. जोखडात अडकविणे म्हणजे बंधनात ठेवणे. नंतर नाकाने कांदे सोलणे. नाकाने कांदे सोलणे म्हणजे उगच पवित्राच्या गोष्टी सांगणे. नाकाने कांदे सोलणे म्हणजे उगच पवित्राच्या गोष्टी सांगणे. फुटका डोळा काळजाने झाकणे. फुटका डोळा काळजाने झाकणे म्हणजे युक्तीने दोष दडविणे. युक्तीने दोष दडविणे. नंतर तिसरा नंबर आहे षटकर्णी होणे. षटकर्णी होणे म्हणजे एखादी गोष्ट अनेकांना माहिती होणे. म्हणजे पहिले सहा कानांना, षट म्हणजे सहा कानांना माहीत होते समजा, म्हणजे गुप्त गोष्ट माहीत अनेकांना माहीत होणे. नंतर 4 नंबर आहे तोंड घालणे. तोंड घालणे म्हणजे कुणीतरी गप्पा वगैरे मारते त्यामध्ये मध्ये मध्ये बोलणे किंवा मध्ये मध्ये करणे. नंतर त्यामध्ये तोंड वासणे. तोंड वासणे म्हणजे जोरात आवाज करून रडणे. नंतर तोंडावर तुकडा टाकणे म्हणजे प्रतिकूल बोलू नये म्हणून काहीतरी देणे. तोंड दिसणे म्हणजे निर्भत्सना केलेल्या लोकांच्या नजरेस येणे. तोंड दिसणे म्हणजे निर्भत्सना केलेल्या लोकांच्या नजरेस येणे. नंतर 5 नंबर आहे डोळ्यावर कातडे ओढणे म्हणजे उपेक्षा करणे. डोळ्यावर कातडे ओढणे म्हणजे उपेक्षा करणे. नंतर आहे डोळ्यात तेल घालून पाहणे म्हणजे अतिशय काळजीपूर्वक काम करणे. नंतर 6 नंबर आहे डोके उठणे. डोके उठणे म्हणजे डोके दुखू लागणे. नंतर त्यामध्ये आहे डोके खाजवणे म्हणजे विचार करणे. नंतर डोके भडकणे म्हणजे खूप संताप येणे. डोके भडकणे म्हणजे खूप संताप येणे. डोके वर काढणे म्हणजे उदयास येणे. डोके वर काढणे, आता सूर्याने डोके वर काढले म्हणजे उदयास आलं असं म्हणतो आपण. नंतर पाणी पाजणे. पाणी पाजणे म्हणजे पराभव करणे. नंतर पाणी मुरणे म्हणजे दोषाला जागा देणे. नंतर पाणी पडणे. पाणी पडणे म्हणजे उत्साहभंग होणे किंवा विरस होणे किंवा वाया जाणे. पाणी पडण्याचं मिनिंग आहे उत्साहभंग होणे, विरस होणे, वाया जाणे. नंतर 8 नंबर आहे तोंड उष्टे करणे म्हणजे जेवल्यानंतर देखील थोडा आहार घेणे, त्याला म्हणतात तोंड उष्टे करणे. तोंड घालणे म्हणजे संबंध नसताना मध्ये मध्ये बोलणे, आपण रिपीट बघितली, हा रिपीट आलेली आहे. तोंड काळे करणे. तोंड काळे करणे म्हणजे निघून जाणे.
तोंडसुख होणे. तोंडसुख घेणे म्हणजे यथेच्छ शिव्या देणे किंवा अमर्याद भाषण करणे. तोंडसुख आपण एक तर शिव्या, यथेच्छ शिव्या देणे किंवा अमर्याद भाषण करणे याला म्हणतात तोंडसुख घेणे. नंतर बोलबाला होणे. बोलबाला होणे म्हणजे उत्कर्ष होणे, उत्कर्ष होणे. ओके. 10 नंबर आहे पाणी सोडणे. पाणी सोडणे म्हणजे त्याग करणे. ओके, पाणी सोडणे म्हणजे त्याग करणे. बेलपत्र ठेवणे. बेलपत्र ठेवणे म्हणजे वस्तूवरील हक्क सोडणे. बेलपत्र ठेवणे वस्तूवरील हक्क सोडणे. तुळशीपत्र ठेवणे म्हणजे त्या वस्तूवरचा हक्क सोडणे किंवा आशा सोडणे. तुळशीपत्र ठेवण्याचा मिनिंग होतो वस्तूवरचा हक्क सोडणे किंवा आशा सोडणे. नंतर आहे डोळे झाक करणे. डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करतोय तो, म्हणजे दुर्लक्ष करणे. नंतर 11 नंबर आहे छाती फाटणे. छाती फाटणे म्हणजे दुःखाने मन अत्यंत व्यथित होणे. छाती फाटणे म्हणजे दुःखाने मन अत्यंत व्यथित होतोय. नंतर आहे घरावर गवत उगवणे. आता घरावर गवत उगवतोय म्हणजे त्या घरामध्ये कोणी राहत नाही आहे समजा, तर असं लक्षात ठेवा, त्यामुळे गवत वगैरे उगवतो म्हणजे तो घर ओसाड पडलेला आहे, घर ओसाड पडणे. मागमूस नसणे. मागमूस नसणे म्हणजे ठाव ठिकाणा नसणे. नंतर आहे राजाचा गज करणे म्हणजे छोटी गोष्ट मोठी करून सांगणे, त्याला म्हणतात राजाचा गज करणे. ओके. नंतर 12 नंबर आहे डोकीवरचे खांद्यावर येणे. डोकीवरचे खांद्यावर येणे म्हणजे कामाचे ओझे कमी होणे. नंतर आहे डोक्यावरून पाणी फिरणे. डोक्यावरून पाणी फिरणे म्हणजे निराधार होणे किंवा लाचार होणे. नंतर 13 नंबर आहे पाणी पडणे. पाणी पडणे हा रिपीट पडलेला आहे. पाणी पडणे म्हणजे वाया जाणे किंवा विरस होणे किंवा उत्साहभंग होणे. ओके, पाणी पडण्याचं मिनिंग आहे वाया जाणे, विरस होणे किंवा उत्साहभंग होणे. नंतर पाणी मुरणे म्हणजे गुप्तकट शिजत असणे. पाणी पाजणे म्हणजे पराभव करणे आणि पाणी सोडणे म्हणजे आशा सोडणे. नंतर 14 नंबर आहे रिठावर दिवा लावणे. रिठावर दिवा लावणे म्हणजे वंश चालवणे. नंतर 15 नंबर आहे कानात बोटे घालणे किंवा कानावर हात ठेवणे म्हणजे कानात बोटे घालणे किंवा कानावर हात ठेवणे दोन्हीचा मिनिंग आहे एखाद्या गोष्टीचा आपला संबंध न दाखविणे, संबंध न दाखविणे. ओके. कानी कपाळी रडणे म्हणजे सतत उपदेश करून वस्तुस्थिती नजरेस आणणे. कानी कपाळी रडणे म्हणजे सतत उपदेश करून वस्तुस्थिती नजरेस आणणे. नंतर कानाला खडा लावणे म्हणजे पुन्हा एखादी चूक न करण्याचा निश्चय करणे, त्याला त्याचा मिनिंग होतो कानाला खडा लावणे म्हणजे पुन्हा एखादी चूक न करण्याचा निश्चय करणे. आता वाक्प्रचार. वाक्प्रचार म्हणजे हा एक शब्दसमूह असतो, असे स्टेटमेंट विचारलेले होते. वाक्प्रचार हा एक शब्दसमूह असतो, ते एक संपूर्ण वाक्य नसते, ते वाक्याचा तो एक भाग असतो. पण तिन्ही स्टेटमेंट खूप इम्पॉर्टंट आहेत. वाक्प्रचार हा एक शब्दसमूह असतो, ते संपूर्ण वाक्य नसते, तो वाक्याचा एक भाग असतो. ओके. नंतर 17 नंबर आहे मनोरथ सफल करणे किंवा इच्छा पूर्ण करणे किंवा चिंता दूर करणे ह्या तिन्ही म्हणीचा एकच अर्थ होतो, पांग फोडणे. पांग फोडणे. ओके, मनोरथ सफल करणे, इच्छा पूर्ण करणे किंवा चिंता दूर करणे म्हणजे पांग फेडणे. नंतर 18 नंबर आहे तारे तोडणे. तारे तोडणे म्हणजे वेड्यासारखे बोलणे. तारे तोडणे म्हणजे आपण तारे तोडून आणू शकतो का, तर एक कोणतरी तो म्हणतोय की मी तारे तोडून आणू शकतो, पण तो वेड्यासारखं बोलतोय ना काहीतरी, असं लक्षात ठेवा. तारे तोडणे म्हणजे वेड्यासारखे बोलणे. तोंड टाकणे म्हणजे आदवा तुदवा बोलणे किंवा आपण ऑलरेडी बघितले ते मध्ये मध्ये बोलणे, त्याला म्हणतात तोंड टाकणे. तोंडात बोट टाकणे म्हणजे नवल करणे. तोंडावर येणे म्हणजे फार जवळ येणे. तोंडावर येते म्हणजे खूप जवळ आले तर तोंडावर येईल ना तो, त्यामुळे तोंडावर येणे म्हणजे फार जवळ येणे. ज्या म्हणी राहिलेल्या आहेत त्यासाठी आपण दुसरा लेक्चर क्रिएट करणार आहोत. हा लेक्चर खूप व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे दुसरा व्हिडिओ क्रिएट करत आहोत. Okay, thank you friend. Lecture आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.